गुरु शिष्यांचे नाते पाहून गाव सारा रडला. पावले थपकत होती चिमुकल्यांचे प्रेम पाहुनी. भावनांचा कल्लोळ माजला स्मृती शाळेच्या आठवणी. ऋणानुबंधाच्या गाठी सोडता सुटत नव्हत्या. प्रत्येक बदलीच्या वेळी अवघड होत होत्या. स्वर्गाहून प्रिय माझी जिल्हा परिषद शाळा, चिमुकल्या पाखरांनी लाविला हो लळा. पुन्हा नवा आशेचा किरण घेऊन निघाली नव्या शाळेच्या प्रवासाला. तिथेही उभी होती चिमुकली माझ्या स्वागताला. तिथेही उभी होती चिमुकली माझ्या स्वागताला, माझ्या स्वागताला.